हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिसून येते कलेक्टिव्हची एनर्जी जरा कन्फ्युजनची आहे, कारण की त्यांच्या आजूबाजूला जे कोणी लोक आहेत ते सगळे कार्मिक आहेत आणि ते त्यांच्यासोबत काही ना काहीतरी राजकारण येथे करताना दिसून येत आहे. तर असंही दिसून येत आहे की तुम्ही त्यांच्यावरती खूप जास्त विश्वास ठेवलात. कदाचित असू शकतं त्यांनी त्या प्रकारे प्रिटेंड केलं त्यावेळेस की तुमचा त्यावरती विश्वास बसावा, अशा प्रकारे एखादी घटना तुमच्या भोवती क्रिएट केलेली सुद्धा येथे दिसून येत आहे आणि तुमचा त्यावरती विश्वास त्यावेळेस बसला. परंतु हे जे कोणी कार्मिक लोक होते हे त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी काही गोष्टी तुमच्या पुढे अशा मांडल्या की ज्या खऱ्या नव्हत्या आणि आता हळूहळू त्यांचे चेहरे तुमच्यासमोर येत आहेत आणि तुम्हाला कळत आहे की नेमकं हे जे कोणी केलं आहे, ज्यांनी तुम्हाला असं दाखवलं सुरुवातीला की हे खरं आहे, परंतु आता हळूहळू तुमची शंका वाढत आहे, तुम्हाला साशंकता वाटत आहे की ह्या व्यक्तीने आपल्याला जे काही सांगितलं, जे काही दाखवलं ते कदाचित खोटं असू शकतं, ते कदाचित आपल्याला म्हणजे काहीतरी मिसगाईड करण्यासाठी असू शकतं. आणि असंही दिसून येत आहे की हळूहळू त्यांचे मुखवटे जे आहेत, कार्मिक लोकांचे मुखवटे जे आहेत ते आता तुमच्यासमोर येत आहे. मे बी ते तुमच्या पर्सनच्या संदर्भात असो, एखाद्या ठिकाणी तुम्ही कार्य करत असाल त्या ठिकाणी असो, किंवा तुमचे जे कोणी लव्ह वन्स होते त्यांच्या संदर्भात असू शकतं की त्यांच्याविषयी तुम्हाला कोणीतरी काहीतरी वेगळं सांगितलेलं आहे, परंतु सत्य काहीतरी वेगळंच आहे आणि हे सत्य जाणून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या बाबतीमध्ये डिव्हाइन आपल्याला काय गाईड करतंय, नेमकं हे असं मिसगाईड का करण्यात आलं, तसेच यामागे कार्मिक लोकांचं काय इंटेन्शन होतं, तसेच ज्यावेळेस त्यांनी तुम्हाला सांगितलं की हा पर्सन असा आहे किंवा कार्मिक लोकांनी तुमच्या पुढे काही गोष्टी अशा प्रिटेंड केल्या की ज्या खोट्या होत्या, पण त्यावेळेस तुम्हाला खूप वाईट वाटलं की मी ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला ती व्यक्ती अशी कशी असू शकते, मी ज्या व्यक्तीवरती एवढं मनापासून जीव लावला ती व्यक्ती अशी कशी असू शकते, किंवा कामाच्या ठिकाणीही तुम्हाला मिसगाईड करण्यात आलं की तुम्ही ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला होता त्या व्यक्तीविषयी तुम्हाला काहीतरी चुकीची धारणा करून देण्यात आली आणि यामागे काहीतरी कार्मिकचाच फायदा होता आणि त्यामुळे हे कार्मिक लोक जे होते तुमच्या आजूबाजूला ते तुमच्या घरातील असू शकतात, ते तुम जेथे काम करतात तेथील असू शकतात किंवा शेजारी वगैरे कोणीही असू शकतं जे तुमच्या सराउंडिंगमध्ये आहे, जे तुमच्या ॲटमॉस्फिअरमध्ये आहे, जे तुमच्या भोवतालच्या जगामध्ये आहेत. तर पाहूया यामागे कार्मिकचं काय इंटेन्शन होतं, तसेच यामागे डिवाइन आपल्याला काय गाईड करतं तेही आपण पाहणार आहोत. तसेच सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी जाणून घेणार आहोत.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me. Shiv Paramatma please guide me. Archangel Michael please guide me and protect me in this reading. Thank you so much. तर तुमची एनर्जी आपण सुरुवातीला जाणून घेऊया. खूप सारे कार्ड्स आले. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुमच्या बाबतीमध्ये जे कोणी आजूबाजूचे लोक होते त्यांनी तुम्हाला असू शकतं काही गोष्टींच्या बाबतीमध्ये चुकीचं गायडन्स केलेलं आहे, तुम्हाला फसवलेलं आहे. तुम्हाला येथे दिसून येते फूल बनवण्यात आलेलं आहे. तुम्हाला तुम्ही एक साधे सरळ सिंपल आहात, इनोसंट आहात, इमोशनल आहात अँड दिसून येते खूप जास्त तुम्ही लोकांवरती लगेच विश्वास ठेवता. असे एक प्रकारचं तुमचं व्यक्तिमत्व आहे आणि तुम्हाला असं राजकारण वगैरे ह्या गोष्टी काही कळत नाहीत. तुम्ही खूप जास्त एक सिंपल जीवन जगता, एक साधारण जीवन जगता, जेणे ज्यामध्ये तुमच्याकडे तर सर्व क्षमता आहेत, तुम्ही you are few you are fulfil, but हे जे कोणी कार्मिक पीपल आहेत त्यांनी तुम्हाला येथे दिसून येत आहे काही बाबतींमध्ये तुम्हाला अक्षरशः असू शकतं त्यांनी तुम्हाला येथे फूल बनवलेलं आहे. फूल या संदर्भात की त्यांनी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगितल्या की ज्या खऱ्या नव्हत्या, त्या चुकीच्या होत्या. तसेच असंही येथे दिसून येत आहे की मे बी ती कोणी फिमेल एनर्जी असू शकते. असं नाही म्हणत मी की हे फक्त फिमेल म्हणजे फिमेल बॉडीमध्येच असते, नाही, फिमेल बॉडीमध्ये असो किंवा मेल बॉडीमध्ये असो, बट एनर्जी फिमेल एनर्जी आहे. सो येथे दिसून येत आहे जी कोणी फिमेल एनर्जी आहे ती तुमच्यावरती एक निगेटिव्हली खूप जास्त त्यांनी तुमच्यावरती अटॅक केला, तुमच्या भावनांवरती अटॅक केला, ज्यांनी तुम्हाला काही दिवस खूप जास्त एक प्रकारे अंधारात ठेवलं. एक प्रकारे तुमच्या मनाची जी अवस्था होती, जे तुम्ही खूप जास्त स्ट्रॉंग आहात, खूप जास्त तुम्ही डिवाईनशी कनेक्टेड आहात, खूप जास्त तुम्ही तुमचा ऑरा पॉझिटिव्ह आहे, तुम्ही एक प्रकारे स्पिरिच्युअल कार्याशी निगडीत आहात, तसेच तुमच्या लाईफमध्ये तुम्ही बॅलन्सही साधलेला आहे. दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये आपल्याला इथे दिसून येत आहे की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सक्सेसफुल आहात. तुम्ही जे काही कार्य आत्तापर्यंत हातात घेतलं त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळालं, लोकांनी तुमची वाहवाही केली, तुमची खूप जास्त प्रसिद्धीही झाली. आणि येथे असंही दिसून येत आहे जी काही तुम्ही सिच्युएशनमध्ये सध्या आहात तर तुम्हाला आता असं वाटत आहे की जे काही मला सांगण्यात आलं, माझ्या घरातील लोकांकडून म्हणा, शेजारी लोकांकडून म्हणा किंवा जेथे मी कार्य करतो करते तेथील लोकांकडून म्हणा, मला जे काही सांगण्यात आलं ते खरं होतं का, ते खोटं होतं, काय खरं होतं नेमकं, ह्या दोन्ही बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात. ॲक्च्युली तुम्ही खूप जास्त टॅलेंटेड आहात, खूप जास्त तुमच्यामध्ये क्षमता आहे, तुम्ही खूप जास्त धार्मिक ग्रंथांचं वाचन केलेलं आहे, तुम्ही एक स्पिरिच्युअल व्यक्ती आहात, तुम्ही लोकांना मार्गदर्शन करता. तुम्ही असू शकतो कोणी कोणी हा व्हिडिओ पाहत असतील तर ते काही ऑकल्ट सायन्सशी निगडीत असतील, कोणी ज्योतिषशास्त्रामध्ये त्यांना आवड असेल, काहींना टॅरोट रीडिंगमध्ये असेल, काहींना त्यांच्या बिझनेसमध्ये ते काउन्सिलिंगचं कार्य करत असतील, इतरही काही कार्य करत असू शकता तुम्ही. परंतु येथे दिसून येत आहे तुम्हाला मिसगाईड करण्यात आलेलं आहे. तुम्ही ज्या पर्सनच्या बाबतीमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह होते, खूप जास्त तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर होता, खूप जास्त तुम्ही कधीही असा विश्वास ठेवू शकत नव्हते की ही व्यक्ती माझ्या बाबतीत असंही बोलू शकते. तर ही गोष्ट आता हळूहळू तुमच्या लक्षात येत आहे. तुम्ही आता पहिले सुरुवातीला खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग केली, तुम्ही महिनाभर म्हणा, इथे दिसून येत आहे एक दीड महिन्यापासून तुम्ही खूप जास्त विचार करत आहात की ही व्यक्ती माझ्याविषयी असं का बोलत आहे, ही व्यक्तीला तर मी खूप चांगलं समजत होते, मग ह्या व्यक्तीने माझ्याविषयी असा का स्टँड घेतला, असं का बोलली, ह्या बाबतीमध्ये तुमचे खूप जास्त इथे विचार सुरू आहेत असंही आपल्याला दिसून येत आहे. आणि ही जी काही घटना आहे ती मे बी असू शकतं एक महिन्यापासून खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये घडलेली आहे आणि त्याची तुम्हाला येथे काही बॅड इम्प्रेशनही तुमच्या म्हणजे नात्यांवरती पडलेले येथे दिसून येत आहे. ज्या कार्मिक लोकांनी तुम्हाला असं द्विधा मनस्थितीमध्ये टाकलं, तुम्हाला एक प्रकारे गोंधळात टाकलं, तर येथे दिसून येत आहे तुम्हाला कन्फ्युजनच्या स्थितीमध्ये टाकलं, एक प्रकारे तुम्हाला फूल बनवण्यात येथे आलेलं आहे. अशी ही एनर्जी येथे पीक झालेली आहे. तर याला कारणीभूत का आहे, तर दिसून येते तुम्ही खूप जास्त तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असो किंवा तुमच्या सध्याच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त सक्सेसफुल आहात. तुम्ही कधी शत्रूंशी हार मानत नाही, तुम्ही जे काही गोष्ट करता ती मनापासून करता, त्यामुळे हे जे शत्रू आहेत ते तुम्हाला समोरून कधीही वार करू शकत नाही तुमच्यावरती, त्यामुळे ते पाठीमागून वार करण्याचा प्रयत्न करतात. आणि तुमच्या बाबतीमध्ये जे कोणी लोक चांगले आहेत किंवा जे कोणी तुमच्याविषयी खूप चांगले पॉझिटिव्ह विचार करतात, खूप जास्त तुम्हाला एक कार्यकुशल व्यक्ती समजतात, धनी समजतात, एक ज्ञानी व्यक्ती समजतात, अशा लोकांना तुमच्याविषयी काही ना काहीतरी सांगून त्यांनाही भडकवण्यात आलं. तसेच इकडे तुम्हालाही त्या व्यक्तीविषयी मिसगाईड करण्यात आलं, मिस क कन्फ्युजनमध्ये तुम्हाला ठेवण्यात आलं. कारण की हे जे कोणी लोक होते त्यांना तुमचं जे काय होतं बॉन्डिंग जे होतं ते आवडत नव्हतं. मे बी ते तुमचे शेजारी असतील किंवा कार्यक्षेत्रामध्येही हे असू शकतं, ज्या ठिकाणी तुम्ही कार्य करता तेथीलही असू शकतं, किंवा तुमचे कोणी लव वन्स असतील, तुमचे कोणी असे लोक असतील ज्यांच्याशी तुमचं इमोशनल कनेक्शन आहे, एक प्रेमपूर्वक संबंध आहेत. तर अशा प्रकारच्या नात्यामध्ये येथे कुठेतरी दरी पडण्याचा किंवा फूट पाडण्याचा प्रयत्न कार्मिक लोकांनी केलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. तर यामागे कार्मिक लोकांचं काय इंटेन्शन होतं ते पाहूया.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे कार्मिक लोकांना तुमची जी पॉझिटिव्हिटी आहे, तुमच्यातली जी भावनिकता आहे, जी इमोशनल पणा आहे तुमच्यामधला, तो सहन झाला नाही. ओके, तर असंही दिसून येत आहे की मे बी असू शकतं जे कोणी कार्मिक आहेत ते तुमच्यातील जे प्रेम आहे, तुमच्यातील जे गोडवा आहे ना त्यातला जो डिवाइनली प्रोटेक्टेड आहे त्यावरती कार्मिक लोकांची खूप जास्त वाईट नजर होती. मे बी असू शकतं भूतकाळामध्ये त्यांना काहीतरी हार्टब्रेक मिळालेला आहे तुमच्याकडून किंवा अशी काही घटना घडली की ज्यामुळे त्यांचं मन दुखावलं होतं. सो ते लोक जे आहेत ते भूतकाळातील गोष्टींना आठवणीत ठेवलेलं आहे त्यांनी, त्यांच्या मनावरती जे काही आघात झाले, जे काही मे बी तुम्ही इंटेन्शनली नाही त्यांना दुखावलं, बट येथे असं असं दिसून येत आहे की असू शकतं त्यांचं काहीतरी काम होतं परंतु ते तुम्ही पूर्ण केलं नाही, किंवा असू शकतं काही तुम्हाला त्यांनी मागणी केली असेल ती तुम्ही पूर्ण केली नाही, ती लवच्या संदर्भात असेल, एखाद्या जर काही मनी मागितला असेल, पैशाच्या संदर्भात असेल किंवा काही हेल्प असेल जी तुम्ही नकळतपणे केली नाही आहे, यामुळे ही जी लोकं आहेत ते खूप जास्त येथे दुखावले गेले होते कधी तर पास्टमध्ये. तर येथे दिसून येते ही जी व्यक्ती आहे पास्टमध्ये पाहत आहे. सो ह्या व्यक्तीने पास्टच्या ज्या गोष्टी होत्या, भूतकाळाच्या ज्या गोष्टी होत्या त्या ध्यानात ठेवल्या, कारण की त्यांचा हार्टब्रेक त्यावेळेस झाला होता. आणि इथे आता तुमचं जे सगळं फुलफिलमेंट चालू आहे, तुमचं जे म्हणजे तुमचे जे सगळं व्यवस्थित चालू आहे कार्यक्षेत्रामध्ये असो, तुमच्या रिलेशनशिपमध्ये असो, ते काही ह्या व्यक्तीला पाहवत नव्हतं. अँड दिसून येतंय खूप जास्त त्यांनी एक निगेटिव्ह माइंडसेट त्यांचा ठेवला अँड काही गोष्टी तुमच्या भोवती अशा प्रिटेंड केल्या की ज्या लोकांशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड होतात, जेथे तुम्ही खूप चांगलं पॉझिटिव्ह कार्य करत होतात, तेथे त्यांनी नक्कीच काही ना काहीतरी फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला येथे दिसून येत आहे. तुम्हाला कन्फ्युजनच्या स्थितीमध्ये टाकण्याचा प्रयत्न येथे कार्मिक लोकांनी केलेला दिसून येत आहे. मे बी ते तुमच्या प्रेमामध्ये फूट पाडण्याचा असो किंवा तुम्ही जेथे कार्य करत आहात तेथे फूट पाडण्याचा असो, शेजारी असाल तर तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, फक्त प्रेमाच्या बाबतीतच नाही म्हणत मी, फ्रेंड्स असतील त्यांच्याही बाबतीमध्ये काही फूट पाडण्याचा प्रयत्न केला. असे हे कार्मिक लोकांनी तुम्हाला नक्की महिना दीड महिना तरी काही ना काहीतरी दुःखामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला, कारण की तुम्ही खूप चांगलं कार्य करत होतात, पॉझिटिव्ह होता, एक प्रकारे इनोसंट होता तुम्ही, तुमच्या जीवनामध्ये एक निरागसता आहे, एक डिवाईनला डिवाईनशी तुम्ही कनेक्टेड आहात अँड दिसून येतंय कुठल्याही ॲडव्हेंचर करता तुम्ही, रिस्क घ्यायला तयार असता. परंतु ह्या वेळेस मात्र त्यांनी तुम्हाला इथे काही ना काहीतरी असं सांगून कन्फ्यूज केलेलं आहे. तुमच्याच पर्सनच्या बाबतीमध्ये असू शकतं किंवा जेथे तुम्ही कार्य करता तेथेही हे असू शकतं. तर पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पाहूया आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me in this situation. Okay, तर येथे नक्की दिसून येत आहे तुम्हाला ज्यांनी कुणी कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यातील जे काही स्पिरिच्युअल गुण आहेत, तुम्ही जे काही आध्यात्मिक कार्य करता, जे काही तुमचा ऑरा पॉझिटिव्ह आहे तो येथे कुठेतरी निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या बाबतीमध्ये पीपल्सला काहीतरी असं सांगण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला असं काही सांगण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुम्ही जे आहात कन्फ्युजनच्या स्थितीमध्ये गेलात, मेडिटेशनमध्ये गेलात, तुम्ही एक प्रकारे त्या लोकांशी संबंध तोडून टाकले, कारण की तुमचा विश्वासच बसला नाही की ही व्यक्ती माझ्याविषयी असं बोलू शकते, या व्यक्तीसाठी तर मी एवढं सगळं केलंय, या व्यक्तीसाठी तर मी प्रत्येक ठिकाणी चांगलं वागलं आणि ही ही व्यक्ती माझ्याशी चांगली वागली आहे, चांगली वागलेली आहे आणि असं कधीही जाणवू शकत नाही, असं कधीही होऊ शकत नाही की ही व्यक्ती माझ्याशी असं वागेल. सो अशा प्रकारची तुमची सिच्युएशन त्यानंतर झाली, तुम्हाला कन्फ्यूज करण्यात आलं अँड एका वर्षापासून ह्या गोष्टी घडलेल्या, एका महिन्यापासून जास्तीत जास्त ह्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात घडल्या, परंतु याचं इंटेन्शन मागील एक वर्षापासून घडत आहे. तर नक्कीच त्यांना डिवाइन यामध्ये त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा येथे मिळताना दिसून येत आहे. तर तुमच्यावरती तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद आहे, माता महालक्ष्मीचा येथे आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. सो ही एनर्जी जी आहे ती महालक्ष्मी मातेची आलेली आहे. तर महालक्ष्मी मातेसाठी तुम्ही त्यांची मुलंच आहात, सो त्यां त्यांना असं कधीही सहन नाही होणार की ह्यांच्यामध्ये ह्यांनी जे काही नाते जपलेले आहे त्यामध्ये फूट पडावी अशी मातेला कधीही आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये इच्छा नसते. आणि जे कोणी असे बॅड कर्म करतात, जे कोणी काहीतरी असं इकडचं तिकडं सांगून तिकडचं इकडं सांगून तुमच्या नात्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना डिवाइन इथून पुढे आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त कडक शासन मिळताना दिसून येत आहे. कारण की दुर्गा माताची एनर्जी आहे, माता महालक्ष्मीची एनर्जी आहे, ही इंडिकेट करते, काली माताची एनर्जी आहे, ही इंडिकेट करते की अशा दुष्टांचा संहार लवकरच केला जाणार आहे. त्यांना त्यांच्या कर्माची फळं ह्याच आता पुढील काही काळामध्ये आपल्याला दिसून येतील असंही मी येथे पाहत आहे. अँड त्यांनी कदाचित त्यांना असं वाटत असेल की यांना यांच्या ध्येयापासून आपण भटकवू, यांचं जे काही नातं आहे जे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे ह्याच्यापासून आपण भटकवू, यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे खूप चांगलं कार्य करत आहेत तर याच्यापासून आपण यांना भटकवू असंही येथे दिसून येत आहे. अँड नक्कीच त्यांना त्यांच्या कर्माची फळं येथे मिळताना दिसून येत आहे. तर त्यांनी जी काही निगेटिव्ह एनर्जी पसरवली त्याकडे आपल्याला दिसून येत आहे डिव्हाइन खूप जास्त लक्ष ठेवून आहे, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळताना आपल्याला येथे दिसून येत आहे. मे बी जे कोणी हे पीपल हा व्हिडिओ पाहत आहे ते ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, हेही येथे क कन्फर्मेशन आपल्याला मिळत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी त्यांच्या जीवनामध्ये ही सिच्युएशन आहे की त्यांना त्यांच्या पर्सनपासून, त्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काही ना काहीतरी अशी सिच्युएशन आलेली आहे की ते कन्फ्यूज आहेत की जे मी ऐकलं ते खरं आहे की खरं काय आहे या बाबतीमध्ये ते सध्या कन्फ्यूज आहेत. तर हे जे कोणी व्हिडिओ पाहत आहे ते नक्की असू शकतं कुठल्या तरी स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहे, ट्विन फ्लेम असू शकतं, सोलमेट जर्नी असू शकते, कार्मिक जर्नी असू शकते किंवा कुठलीही स्पिरिच्युअल जर्नी, त्यांची आध्यात्मिक जर्नी सध्या सुरू आहे. हे जे कोणी पीपल आहे ते खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे काही ना काहीतरी साधना करत आहे, काही ना काहीतरी त्यांचं आध्यात्मिक कार्य सुरू आहे. तर नक्की जे कोणी हे पीपल आहेत ते असं वागलेलं आहे त्यांना खूप जास्त डिव्हाइन त्यांचे कर्मा फेस करायला लावणार आहे. काही गोष्टी खूप जास्त वेगाने घडताना आपल्याला दिसून येत आहे. त्यांच्या जीवनातील जी काही शांतता होती ती आपल्याला इथून पुढे दिसून येईल की खूप जास्त त्यामध्ये अडथळे निर्माण होतील. तसेच असंही दिसून येत आहे त्यांना नक्कीच काहीतरी दुर्घटनेला सुद्धा सामना करावा लागू शकतो अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. कारण की नाईट ऑफ वॉन्डचं कार्ड येथे इंडिकेट करते ज्यांनी कुणी तुमच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला त्यांना डिव्हाइन नक्की येथे शासन करताना आपल्याला दिसून येत आहे. तर पाहूया आणखीन आपल्याला काय गायडन्स मिळतं युनिव्हर्सकडून. तर नक्कीच युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला गायडन्स घेण्याची गरज आहे. जर तुम्ही सध्या खूप जास्त कन्फ्यूज असाल सिच्युएशनमध्ये, तुम्हाला समजत नसेल काय करावं, की नेमकं खरं काय आहे खोटं काय आहे हे जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत करत आहे की तुम्हाला इथे गायडन्स घेण्याची गरज आहे. थ्री नंबरचं कार्ड आहे, नक्कीच येथे दिसून येत आहे. जे कोणी पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्की स्वामी भक्त आहेत, गुरूंची सेवा करत आहेत, दत्तगुरूंचे खूप जास्त ते जवळ आहेत, तर नक्की त्यांच्याकडून गायडन्स घ्या, त्यांच्या पुढे बसा, मनातले प्रश्न विचारा, नक्कीच त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील. किंवा त्यातूनही नाही मिळालं तर तुम्ही टॅरो रीडिंग सेशन बुक करू शकता.
तर नक्कीच तुम्हाला आता इथून पुढे हिलिंग पाठवण्यात येत आहे. युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. जी काही सिच्युएशन झाली त्यामध्ये तुम्ही स्वतःला खूप त्रास करून घेतला, तुम्हाला खूप दुःख यातना झाली, तर तुम्हाला हिलिंग पाठवण्यात येत आहे. आणि हे जे कोणी कार्मिक लोक आहेत त्यांनाही त्यांची शिक्षा मिळताना दिसून येत आहे. त्यांना तुमच्या जीवनामधून नक्कीच दूर करण्यात येणार आहे. तर ते लोक जे होते त्यांनी खूप जास्त एक निगेटिव्ह माइंडसेट होता, खूप जास्त कंजूस विचार होते त्यांचे. तर जे तुमचे कोणी कार्मिक लोक आहेत ते खूप जास्त कंजेस्टेड विचाराचे आहेत, कंजूस आहेत. त्यांनी खूप जास्त बाउंड्रीज त्यांच्या भोवती आखून घेतलेल्या आहेत. त्यांनी कधीही मोठा विचार केलेला नाही आहे स्वतःच्या बाबतीत, दुसऱ्यांच्या बाबतीत, आणि त्यामुळेच तुमचं कदाचित खूप चांगलं चालू असेल हे त्यांना सहन होत नव्हतं, तर त्यांना दूर केलं जात आहे. तर मी इथे पाहू शकते अशा लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे. तर ह्यामध्ये खूप जास्त एनर्जी तुमची ड्रेन झालेली आहे, तुम्ही खूप जास्त थकले आहात, खूप जास्त विचार तुमचे सुरू झाले, त्यानंतर तुम्ही एका डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये गेलात, एक्झर्शन झालं तुमचं, खूप जास्त एक्झर्शन झालं. तर युनिव्हर्स आता हीच गोष्ट त्यांच्या बाबतीत लागू करणार आहे. इथून पुढचा काळ त्यांच्यासाठी चांगला नाही आहे. लास्ट मेसेज घेऊया आपण. ओ my God, लास्टच्या ऐवजी हां जास्तच मेसेजेस आले इथे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्यातील जी शिवशक्तीची एनर्जी आहे ती बॅलन्स झालेली आहे. इन यंग एनर्जी जी काय आहे ती बॅलन्स झालेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला कळून येते की जे काही सांगण्यात आलं ते कदाचित खोटं असू शकतं. तर नक्कीच येथे डिवाइन गाईड करत आहे की तुमच्यातील एनर्जी जी आहे ती खूप जास्त आता बॅलन्स झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता हे प्रश्न उद्भवत आहे. तुम्ही अवेअरनेसमध्ये आलेले आहात, तर डिवाइन तुम्हाला, युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे. तुमच्यातील अंतर्मनाचा आवाज ऐका, इनर व्हॉइस ऐका तुम्ही, की तुम्हाला नेमकं खरं काय वाटतंय, जे ह्या व्यक्तीने कार्मिक लोकांनी सांगितलंय ते, की जे तुम्ही अनुभवलं त्या व्यक्तीविषयी, त्या नात्यांविषयी, ते खरं आहे. ह्या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. काही ज्या गोष्टी आहेत त्या भूतकाळाशी निगडीत आहेत, तर त्याही बाबतीमध्ये तुम्हाला पूर्ण गोष्टी चेक करायच्या आहेत. असू शकतं ही जी काही घटना तुमच्या जीवनामध्ये घडली ती तुमच्या कार्मिक लोकांनी खूप जास्त त्याला चिटकून बसले ते, त्यांनी त्या गोष्टींपासून कधी सुटकाच करून घेतली नाही. असू शकतं तुम्ही त्यांना काहीतरी मदत केली नसेल किंवा काही नकार दिला असेल किंवा रिफ्यूज केला असेल आणि तीच गोष्ट त्यांनी खूप जास्त मनात ठेवली, डोक्यात ठेवली अँड चिटकून बसले ते भूतकाळाला आणि त्यांनी तुमच्या बाबतीमध्ये एक प्रकारे पॉलिटिक्स करण्याचा प्रयत्न केला, परंतु टोटॅलिटी झालेली आहे, याचा हिशोब केलेला आहे. तुमची जी कोणी कुलदेवता आहे त्यांनी याचा हिशोब केलेला आहे. आता हळूहळू तुम्ही अवेअरनेसमध्ये येत आहात की ज्या व्यक्तीने तुम्हाला असं काहीतरी सांगितलं ते नेमकं खरं होतं का खोटं होतं, या बाबतीमध्ये तुम्हाला आता अवेअरनेस येत आहे. आपण एंजल्सला विचारूया की तुमच्या मनामध्ये जी कोणी अशी कन्फ्युजनची स्थिती निर्माण केली तर ती खरी आहे का खोटी आहे? एंजल प्लीज गाईड मी. ज्या व्यक्तीने असं काही खोटं सांगितलंय का खरं सांगितलंय, सिच्युएशन नेमकी काय आहे? हा व्यक्ती जो काही कन्फ्युजन निर्माण करत आहे तो खरं बोलतोय का खोटं बोलतोय? त्यामध्ये आपण येस, येथे येसचं कार्ड आलेलं आहे. तर नक्कीच तुमच्या मनामध्ये काहीतरी संशय निर्माण केला गेलेला आहे, तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी पॉलिटिक्स केलं गेलेलं आहे. तर हे जे कुणी केलेलं आहे ते कार्मिक लोकांनीच केलेलं आहे आणि येथे येसचं कार्ड इंडिकेट करतंय त्यांनी तुम्हाला मूर्ख बनवलेलं आहे, त्यांनी तुम्हाला फसवलेलं आहे, त्यांनी तुम्हाला काही ज्या गोष्टी आहेत त्या खोट्या सांगितलेल्या आहेत आणि त्यांनी तुम्हाला सत्यापासून दूर ठेवलेलं आहे. त्यांनी तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन निर्माण केलेलं आहे. येसचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय, एंजल्सही तुम्हाला येथे सांगत आहे, तसेच युनिव्हर्सही तुम्हाला येथे सांगत आहे. तुमच्यातील इनर व्हॉइस तुम्हाला ऐकण्याची गरज आहे, कारण की ह्या कार्मिक लोकांनी तुमच्या मनामध्ये काहीतरी कन्फ्युजनची स्थिती निर्माण केली. तर आजच्या रीडिंगमध्ये आपण पाहिलं की ज्यांनी कुणी जे कुणी तुमच्या आजूबाजूला लोक होते ते कार्मिक होते आणि त्यांनी तुम्हाला तुमच्या जे जे कोणाशी तुमचं खरं ट्रू म्हणजे इमोशनल कनेक्शन होतं त्या बाबतीमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी मिसगाईड केलेलं इथे दिसून येत आहे आणि त्यामुळे तुम्ही त्या चांगल्या लोकांपासून दूर झालात आणि ह्या कार्मिक लोकांच्या बोलण्यामध्ये अडकलात, त्यांच्या प्रभावामध्ये तुम्ही अडकलात अँड ते जे कोणी तुमचे लव वन्स होते त्यांच्यापासून तुम्ही नातं तोडलं, तुम्ही त्यांच्यापासून दूर झालात, तुमच्या मनाला खूप जास्त तुम्ही त्रास करून घेतलात, तुम्ही इतक्या दिवस रडलात, खूप जास्त तुम्हाला वाटत नव्हतं असं काही करेल तो, परंतु येथे तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे. हे त्या व्यक्तींनी नाही केलेलं ज्यांच्याशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड आहात, तुमचं एक सोल कनेक्शन आहे, त्या लोकांनी नाही केलेलं. <clears throat> तर हे तुमचे जे कार्मिक आहेत त्यांनी तुमच्या मनामध्ये कन्फ्युजनची स्थिती निर्माण केलेली आपल्याला येथे दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे. तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, तुम्हाला इनर व्हॉइस ऐकायचं आहे, लवकरच तुम्हाला हिलिंग प्रोव्हाइड केली जात आहे आणि हे जे कोणी कार्मिक लोक आहेत त्यांना तुमच्या जीवनामधून येथे दूर करण्यात येत आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करा. So thank you so much.